थोडं मोठं ना.
दिल्लीपर्यंत
आता तुम्ही प्रमुख झाले ABP माझाचा कांबळे साहेब, अभिनंदन.
काका काका साहेब.
काका सह आता कोण? हा साहेब.
चला रोड.
2 दिवस शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचे प्रचार आणि जनसंवाद अभियानाच्या माध्यमातून ते धाराशिव लोकसभेच्या वेगवेगळ्या ठिकाणी येऊन गेले. त्यामध्ये औसा आणि उमरगा आणि कळंबमध्ये उद्धवजींच्या समोर धाराशिवचे शिवसेना उबाठा गटाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी 600 वर्षापासूनचा जो संघर्षाचा इतिहास असलेल्या आणि विशेषतः ज्या रामलल्लाचं मंदिर अयोध्येत आता निर्माण झालं आहे, अशा प्रभू रामचंद्र जो आमच्या अस्तित्वाचा, आमच्या अस्मितेचा व करोडो भारतीयांच्या श्रद्धेचा विषय आहे, त्या श्रीरामाची टिंगलवजा चेष्टा करण्याचा प्रयत्न केला. शेतीमालाच्या भावासाठी जय श्रीराम हा मंत्र दिला तर भाव वाढतो. त्याचसोबत आमच्या श्रद्धेचाच विषय असलेले बजरंग बली हनुमान यांच्याबद्दल बेरोजगारांना जय बजरंग बली ही घोषणा दिली की नोकरी मिळते, यासारख्या चेष्टा करायचा जो प्रयत्न केला आहे, आमच्या श्रद्धास्थानावर घाला घालायचा प्रयत्न केला आहे, तमाम भारतीयांच्या अस्मितेवर घाला घालायचा प्रयत्न केला आहे, याचा आम्ही एक रामभक्त म्हणून आमच्या टीमच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि त्यांना सांगू इच्छितो, रावणाची लंका सोन्याची लंका, वानरांनी रामाचं नाव लिहिलं दगडावर तर ते दगड तरंगले, राम सेतू तयार झाला आणि त्या वानरांनी ती रामाची लंका, रामानं ती रावणाची लंका उद्ध्वस्त केली, जाळून टाकली. तुमची सत्ता अशाच पद्धतीनं येणाऱ्या लोकसभेमध्ये रामाचे रामसेवक वानर आमच्या माध्यमातून, सगळ्याच्या माध्यमातून नष्ट केल्याशिवाय राहणार नाही.